पुठ्ठ्याचे इको फ्रेंडली सगळे लँटर्न्स आहेत. हे पण सगळे फोल्डेबल आहेत. त्याच्यानंतर एक खणाचे आहेत आणि हे सरस्वती आहे.
वाव.
हे ब्रोकेडचे आहेत, हे सॅटिनचे आहेत. ऍक्टिव्हिटी फोल्डर आहे हा. हे असे क्यूब्स आहेत, हे पिक्चर क्यूब्स आहेत. आणि मराठीचं हे कोणीही बनवलेलं नाही असं आपण मराठीचे आपल्या बडबड गीतांवरती मराठीचे क्लॉथ बुक्स केलेली आहे.
पुस्तक बना.
बुक आहे, तुळशी आहे आणि उघडल्यावर आतमध्ये पुस्तकासारखी पानं आहेत.
ओके, वाव. नमस्कार मंडळी, स्वयंपूर्ण आमिषा एका नव्या व्हिडिओमध्ये मी किशोरी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, मी आज आली आहे बोरिवलीतल्या भाटिया हॉलमध्ये, जिथे एक मस्त स्टॉल आहे यो टॉईज. योगेश कुलकर्णी यांचा तो स्टॉल आहे आणि या स्टॉलवर मला कापडी, अ, त्याशिवाय कागदाचे कंदील तर आहेतच, पण अ, खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह अशी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे Fabric toys आहेत, अ, लहान मुलांसाठी पुस्तकं आहेत फॅब्रिकमध्ये आणि बरेच भन्नाट प्रकार त्यांच्याकडे आहेत. आपण वन बाय वन पाहूया. विशेष म्हणजे जे मराठी पुस्तक आहे ते फक्त त्यांच्याकडे अ, मिळतात आणि त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, त्याच्यामुळे त्यांच्या व्यवसायाबद्दल सुद्धा जाणून घेऊया आणि त्यांच्याकडचं भन्नाट कलेक्शन सुद्धा पाहून घेऊया. चला तर मग. नमस्कार सर, तुमच्याकडे खूप सुंदर असे फॅब्रिकचे कंदील तर आहेतच, कापडी कंदील आहेत आणि कागदाचे आहेत, त्याशिवाय खूप सुंदर असे Fabric toys तुमच्याकडे आहेत.
नमस्कार. हो हो करेक्ट.
वन बाय वन तुमच्या प्रोडक्ट्स बद्दल जाणून घ्यायला आवडेल, तुमच्या व्यवसायाबद्दल सुद्धा जाणून घ्यायला आवडेल.
हो, आम्ही पुण्याहून आलो मॅडम. माझ्या ब्रँडचं नाव यो टॉईज आहे. आपण दिवाळीसाठी एकदम हटके आपण कंदील आणले आहेत. हे बघा, हे फोल्डेबल Home decor lantern आहेत. हे ब्रोकेडचे आहेत, हे सॅटिनचे आहेत. हे बघा, एक कोयरी आहे, त्याच्यानंतर एक खणाचे आहेत आणि हे सरस्वती आहे.
वाव,
ह्याच्यामध्ये मोठा पण एक आहे, मोठा पण आहे.
म्हणजे तुम्ही सायझेस अवेलेबल करून दिलेले आहेत.
हो, आणि हे साधारणतः हे बघा, हे फोल्ड होतात, ते असे असे फोल्ड होऊन आपण तुम्हाला कोणालाही भेट म्हणून पाठवायचे असतील, आउट ऑफ इंडिया पण पाठवायचे असतील तरी पाठवू शकता. असे फ्लॅट होतात आणि पाठवायला सोपे आहे, गिफ्टिंगला सोपे आहेत एकदम.
अच्छा, आणि काय किंमत आहे या सेटची?
आणि अति ह्याची साडेचारशे ला सहाचा सेट आहे. सगळे साडेचारशे ला आहेत, फक्त हे खणाचे आहेत, हे साडेपाचशे ला सहाचा सेट आहे.
किती आहे?
आणि हे सरस्वतीचा साडे ह्या चारशे ला चारचा सेट आहे.
अच्छा.
आणि हे सगळ्या त्याच्यात मोठे बघा, हे कागदी आणि पुठ्ठ्याचे इको फ्रेंडली सगळे लँटर्न्स आहेत. हे पण सगळे फोल्डेबल आहेत. ते अशा एनव्हलप मध्ये आपल्याला येतात, ते अशा एनव्हलप मध्ये येतात आपल्याला आणि फ्लॅट येतात.
हे कसे आहेत? ओके.
तुम्हाला कोणालाही गिफ्ट पाठवायचे असतील, बाहेर आउट ऑफ इंडिया पाठवायचे असतील तरी तुम्ही पाठवू शकता. एकदम एकदम छान इको फ्रेंडली. आणि आपण आपल्या पृथ्वीला मदत करूया सगळ्यांनी मिळून. थोडासा जरी आपण हातभार प्रत्येकाने लावला तरी खूप चांगली गोष्ट आपल्या हातनं होईल. आणि एक आपण आपल्याकडनं योगदान. हा जो पुठ्ठ्याचे आणि कागदाचे सगळे इको फ्रेंडली कंदील हे चार हा चारशे रुपयाला आहे. हे कोयरीचा आहे, हा साडेचारशेला आहे.
अच्छा.
कापडाचा आहे तो चारशेला आहे. त्याच्या पलीकडे स्वामींचा आहे तो साडेचारशेला आहे. पुढचा परत कापडाचा आहे तो पैठणीचा आहे, तो साडे साडेपाचशेला आहे. त्याच्यानंतर हा आकाशदीप आहे तो साडेचारशेला आहे. आणि शिवाजी महाराजांचा आहे तो साडेपाचशेला आहे. आपल्याकडे फोल्डेबल ह्याच्यामध्ये आपला जो पारंपरिक आहे तो कंदील पण आपल्याकडे अवेलेबल आहे आणि फोल्डेबल आहे. हे सगळे फोल्ड होतात आणि फक्त स्टेपलर वरती आणि काही सेकंदात, काही मिनिटात होऊ शकतात. असे इको फ्रेंडली रेडीमेड आपले फ्लॅट आकाश कंदील आहेत. नमस्कार, माझ्याकडे ना हटके सगळे युनिक प्रोडक्ट्स आहेत आणि सगळे कापडी खेळणी आहेत माझ्याकडे, जी तीन महिने ते सहा वर्षाच्या मुलांसाठी गिफ्टिंगसाठी तुम्ही किंवा शाळांसाठी पण तुम्ही विचार करू शकता, ऍक्टिव्हिटी सेंटरसाठी पण विचार करू शकता, किंवा स्पेशल मुलं असतात त्यांच्यासाठी पण ही खूप अतिशय उपयुक्त टॉईज आहेत सगळी, जी आपण आपण स्वतः बनवलेली आहे. मी पुण्याहून आलोय, माझ्या ब्रँडचं नाव आहे यो टॉईज. मी तुम्हाला माझी एक एक खेळणी दाखवतो. हे बघा, हा अगदी न्यूबॉर्न साठी तुम्ही हा बॉल आहे, त्याच्यानंतर हा क्लच बॉल आहे, त्यांना बॉल होल्ड करता येत नाही, या क्लचेस मध्ये ते बॉल होल्ड करू शकतात. त्याच्यानंतर हे असेंडिंग डिसेंडिंग त्यांना शिकवण्यासाठी हे हे बघा, त्याच्यात कार्ड साईज सेम असते, पिक्चर छोटे छोटे होत जातो. हे थ्री प्लस साठी आहे. हे असेंडिंग डिसेंडिंग शिकवण्यासाठी, हे टू प्लस साठी आहे. त्याच्यामध्ये कार्ड साईज छोटी छोटी होत जाते.
अच्छा.
त्याच्यानंतर माझ्याकडे मेमरी गेम आहे, आपण पत्त्यांमध्ये खेळतो तसे त्याच्यामध्ये बारा पेअर चोवीस कार्ड आहेत. एकदा पेअर कळली की सगळे कार्ड उलटे टाकायचे, एक ओपन करायचा, क्लोज करायचा, उरलेल्या याच्यामध्ये तुम्हाला जोडी शोधता येईल. हे डॉमिनोज आहेत, याच्यामध्ये दहा कॉन्सेप्ट आहेत. हे एरो पासून सुरू होतं, इथे संपतं. पिक्चर पिक्चर कॉन्सेप्ट आहे, पिक्चर लेटर कॉन्सेप्ट आहे, हाफ कॉन्सेप्ट आहे, इनर पार्ट कॉन्सेप्ट आहे, शॅडो कॉन्सेप्ट आहे, कलर कॉन्सेप्ट आहे. त्याचे असे दहा कॉन्सेप्ट ज्या सिनियर केजी पर्यंत मुलांना कळणं गरजेचं आहे, त्या सगळ्या याच्यात दहा कॉन्सेप्ट तुम्हाला मिळतील. त्याचे पाच बॅक टू बॅक तुम्हाला कार्ड्स मिळतील.
अच्छा, आणि याची किंमत काय आहे?
याची सहाशे रुपये किंमत आहे, याची साडे साडेचारशे साडेचारशे साडेचारशे.
हे सगळं फॅब्रिक मध्ये आहे.
फॅब्रिक, सगळं फॅब्रिक मध्ये. हे नंबर कार्ड आहेत, ह्याच्यावरनं बोट फिरवून तुम्हाला त्याचा शेप कळेल. हे टॅक्टाईल नंबर कार्ड आहे, त्याची अडीचशे रुपये किंमत आहे. हे अल्फाबेट कार्ड आहेत, ह्याची किंमत सहाशे रुपये आहे. आता हे बघा, हे आपल्याकडे ऍक्टिव्हिटी फोल्डर आहे. हा हा तुमचं life skills plus writing skill ह्याच्यातनं कव्हर होतात. ह्या सगळ्याला तुम्हाला पिंच लागते. ही ही पिंच तुम्ही जर का प्रॉपर केली तर रायटिंग चांगलं होईल, रायटिंग चांगलं झालं तर हँडरायटिंग चांगलं होईल. अशा पद्धतीने लेस बांधायला शिकतो. बटनिंग आहे, त्याला झिपिंग आहे, त्याच्यानंतर तुम्हाला वेलक्रो आहे, बकलिंग आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात पुढे कराव्याच लागतात. तर त्याची पण प्रॅक्टिस होते आणि writing skill plus life skill आणि पिंच चांगली होते. सगळ्यात महत्वाचं.
ओके, हा सेट कितीला आहे?
हा सहाशे रुपयाला आहे.
ओके.
हे असे क्यूब्स आहेत, हे पिक्चर क्यूब्स आहेत. प्रत्येक क्यूबला सहा बाजू आहेत. सो फॅमिली, रेडी फॅमिली, त्याच्यानंतर वॉटर ॲनिमल आहे, फ्रूट आहे, टॉय आहे, बर्ड आहे. अशा छत्तीस गोष्टी त्या मुलांना याच्यातनं कळतील. ह्याच्यात सेकंड ऑप्शन आहे alphabet, number, colour, expression, toy आणि शेप. अशा छत्तीस गोष्टी याच्यातनं कळतील.
अच्छा.
सो हे क्यूब्स आहेत, ही पण स्टॅकिंग क्यूब्स म्हणतो आपण ह्याला.
त्याच्यानंतर हे कॉम ह्याची साडेचारशे रुपये किंमत आहे.
आणि किंमत काय आहे याची क्यूब्सची? ओके.
हे कॉम्बो पॅक केलेले आहेत वन प्लस आणि टू प्लस साठी. ह्याच्यात तीन गोष्टी एकत्र मिळतील तुम्हाला. त्याच्यातनं तुमचं सेव्हिंग पण होईल. हा एक वर्षाच्यासाठी आहे, हा दोन वर्षासाठी. दिवाळीसाठी गिफ्ट.
याच्यामध्ये कोणत्या तीन गोष्टींचा समावेश आहे?
ह्याच्यामध्ये बघा टॉय दिलेलं आहे, प्लस टॉय एक आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर हा बॉल आहे, मगाशी दाखवला तुम्हाला तो, आणि एक बुक आहे.
ओके.
हे क्लॉथ बुक आहे.
या प्रकारचं
हे बघा, हे क्लॉथ बुक आहे. असे नऊ प्रकारची इंग्लिशची क्लॉथ बुक्स आहेत आपल्याकडे. आणि मराठीचं हे कोणीही बनवलेलं नाही असं आपण मराठीचे आपल्या बडबड गीतांवरती मराठीचे क्लॉथ बुक्स केलेली आहेत.
पुस्तक बनवलेलं आहे. ओके.
हे तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये कुठे अवेलेबल होणार नाहीत आमच्याशिवाय. ऑनलाईन आमचं आहे प्रेझेन्स. तर अशी तीन गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये टू प्लस साठी आहे. त्याच्यामध्ये आपण असा बॉटल केले आणि बॉल आपण जो ह्याच्यामध्ये हा पण कोणी केलेला नाहीये. हा फॅब्रिक मध्ये तुम्हाला मिळत नाही, फायबर मध्ये किंवा प्लास्टिक मध्ये मिळतो.
अच्छा. हो.
कापडामध्ये आपण स्वतःच केलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये फिशिंग आहे. मासे आपण उचलतो ना, कसं आहे मॅग्नेटनी या माशाचा डोळा उचलायचा.
हा.
सो I hand coordination साठी खूप चांगली गोष्ट आहे ही.
ओके.
त्याच्यानंतर एक सुडोकू गेम आहे, तो याच्यामध्ये आहे.
आणि या कॉम्बोची किंमत काय आहे?
ह्याची कॉम्बोची किंमत पाचशे रुपये फक्त.
अच्छा.
साडेसहाशे सातशे रुपयाची गोष्ट तुम्हाला पाचशे रुपयात मिळणार आहे.
बर्थडे साठी, गिफ्टिंग साठी वगैरे चांगला ऑप्शन आहे.
बर्थडेसाठी, गिफ्टिंगसाठी. ह्याच्यामध्ये हे बघा, प्लस टॉईज आपण केलेली आहे अशी. ह्याच्यामध्ये मासा आहे, ह्याच्यामध्ये हत्ती आहे हा बघा सुरेख.
Okay, wow.
त्याच्यानंतर डायनासॉर आहे.
हा हा करते.
त्याच्यानंतर
आणि याच्या या टॉईजची किंमत काय आहे?
दोन देणार का?
टॉईज मध्ये ह्याची साडेचारशे आहे, दोनशे रुपये प्रत्येक फक्त टॉयची किंमत आहे.
यांची किंमत काय आहे? ओके.
जिराफ फक्त सव्वा दोनशे रुपयाला आहे. हे बघा, असे आपण गेम्स केलेत. कापडी गेम्स परत कोणी केलेले नाहीयेत आमच्याशिवाय. हे असे सुडोकू आहे बघा. हा सुडोकू हा आठ वर्षापर्यंत चालेल, चार वर्ष ते आठ वर्षापर्यंत. त्याच्यानंतर डायरेक्शन गेम आहे, हा तुम्हाला थ्री प्लस ते फाईव्ह प्लस पर्यंत चालेल. त्याच्यानंतर सुडोकू केलंय, इंट्रोडक्शन ऑफ सुडोकू ही थ्री प्लस टू प्लस साठी आहे.
अच्छा.
बॅक टू बॅक सगळे दोन दोन गेम्स मिळतात तुम्हाला साडेतीनशे रुपयात, फक्त साडेतीनशे रुपयात.
हम्म. वा.
त्याच्यामध्ये बघा, हे डायरेक्शन गेम आहे, प्लस कलर आणि पिक्चर मॅचिंग आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पिक्चर मॅच करू शकता असं. आता हे पिक्चर आहे, त्याच्यात तीन कलर आहेत, हे हे मॅच होईल. असे कार्ड्स मॅचिंग तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर हे बघा, हे टेक्स्चर मॅचिंग, कलर मॅचिंग आणि शेप मॅचिंग आहे.
चारशे का आहे और हे कितीचे?
हे सगळे असे गेम्स तुम्हाला मिळतील. हे फक्त साडे साडेतीनशे रुपयाला तुम्हाला दोन गेम्स मिळतात. हा बघा, हा एक अजून एक युनिक पॉकेट चार्ट आहे.
ओके.
त्याच्या प्रत्येक पॉकेटमध्ये त्याचे चित्र आहे आणि हे तुम्ही काढून त्यांना द्यायचं मुलांना. त्यांना लर्निंग, रिडिंग, अंडरस्टँडिंग आणि गेम चारही गोष्टी एका वेळी होतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे बघा, हा नॉन टेरेबल आहे.
आणि वॉशेबल आहे.
कपडा वापरलाय तो कोणता आहे?
फेल्ट आहे, हा कापडच आहे हे फेल्ट, याला वेगळ्या प्रकारचं कापड म्हणतात. आणि मुलांना तुम्ही हातात देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, सगळं वॉशेबल आहे. आणि हे सगळ्यात आमचं युनिक प्रोडक्ट आहे हे, ती म्हणजे कुशन बुक आहे, ती उशी आहे आणि उघडल्यावर आतमध्ये पुस्तकासारखी पानं आहेत.
ओके, वा वा.
अगदी तीन महिने, सहा महिने ते साडेचार वर्षापर्यंतचा सिलेबस आमच्या ह्याच्यात कव्हर केलेला आहे.
अच्छा.
तुम्ही आरामात बिंदास द्या मुलांना हातात, काही प्रॉब्लेम नाही. हे परत नॉन टेरेबल आहे, काही प्रॉब्लेम नाही. मुलांनी कसंही खेळू दे, हाताळू दे, तीन चार वर्षापर्यंत अठ्ठेचाळीस वॉश पर्यंत ह्याचा रंग जाणार नाही. आम्ही पुण्याहून आलेलो आहे. आमच्या ब्रँडचं नाव यो टॉईज आहे. आम्ही शाळांना पण सप्लाय करतो. आम्हाला बरीच बक्षिसं आतापर्यंत मिळालेली आहेत. आम्ही सीसी फिनलंडचे टॉय पार्टनर आहोत.
अच्छा.
आम्हाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे उद्योग रत्नाचा.
अरे वा.
त्यानंतर आम्हाला आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानचा best concept of the year award मिळालेला आहे. सो आम्ही असे बक्षिसं पण मिळाले.
ओके.
प्लस पुण्यातल्या बऱ्याचशा शाळा हे आमची खेळणी वापरतात. तुम्ही जर शाळेत असाल, प्रीस्कूल असेल तुमची किंवा मोठी शाळा जरी असेल तरी मुलांसाठी आम्ही अख्खं एक किट बनवलेलं आहे, जे नर्सरी ज्युनियर केजी साठी तुम्ही वापरू शकता.
ओके.
चाळीस मुलांच्या एका क्लाससाठी हा पूर्ण सत्तर प्रोडक्टचा एक सेट आहे. आता आपण हे असल्यामुळे, Exhibition असल्यामुळे सत्तरच्या सत्तर प्रोडक्ट आणलेले नाही आहेत, पण माझ्याकडे तुम्ही वापरण्यासाठी क्लासरूम मध्ये वापरण्यासाठी टीचिंग एड्स आहेत, डिस्प्ले आहे, त्याच्यानंतर तुम्ही गेम्स आहेत, त्याच्यानंतर इंडोर आउटडोर मॅट्स आहेत, अशा सगळा पूर्ण एक किट केलेला आहे, जो नक्की तुम्ही आम्हाला सांगा, फोन करा आम्हाला, आम्ही तुमच्या शाळेतून त्याचा डिस्प्ले करू आणि प्रेझेंटेशन पण नक्की देऊ. आणि स्पेशल मुलं असतील तुमच्याकडे, जर स्पेशल स्कूल्स असतील तर त्याच्या सीएसआर साठी पण आपण त्याच्या माध्यमातून पण आपण हे करतो, किट देतो. तर तुमचा कुठला सीएसआर असेल समजा, तर त्याच्या माध्यमासाठी किंवा एक चांगली गोष्ट तुम्ही त्या मुलांना पोहोचवा. आणि त्या मुलांना खूप गरज आहे आमच्या या फॅब्रिक टॉयची. त्यांच्याकडे फंड्स नसतात, त्या शाळांमध्ये फंड्स नसतात, कारण ते एनजीओ असतात, त्या मुलांसाठी काम करतात. तर तुम्ही तुमचा एक खारीचा वाटा द्या, आम्ही पण आमचा खारीचा वाटा देऊ आणि आपण दोघं मिळून त्या मुलांसाठी काहीतरी एक नवीन चांगली गोष्ट देऊ, जी त्या मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी उपयोगी होईल. आणि त्यांना हे वॉशेबल टॉईज आणि सेफ टॉईज देणं खूप गरजेचं आहे या लहान मुलांबरोबर सुद्धा. तुम्ही नक्की याचा विचार करा.
अ, सर, कधीपासून आहात तुम्ही या व्यवसायामध्ये?
मी गेली पाच वर्ष झाली आणि आम्ही तीस वर्ष झाली स्वतः आम्ही प्रिस्कूल चालवतोय पुण्याला.
अच्छा.
संस्कार नावाने आमचं प्रिस्कूल आहे. आणि कोविडमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा जन्म झाला, कारण का कोविडमध्ये खूप गरज होती या गोष्टीची, कारण कोविडमध्ये सॅनिटाईज करावं लागत होतं. आपण जे मुलांच्या हातात देऊ ते सेफ पाहिजे होतं, वॉशेबल पाहिजे होतं, त्याच्यानंतर एज्युकेशनल पाहिजे होतं. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि आमचा तीस वर्षाचा अनुभव, माझ्या बायकोचा योगिता कुलकर्णीचा अनुभव आपण हे लावला आणि ही सगळी खेळणी आपण तयार केलेली आहेत. आणि ही सगळी खेळणी आता कोणीही तयार करत नाही आमच्या व्यतिरिक्त. तो युनिक प्रोडक्ट्स आहेत सगळी. आणि पाच सहा जे आमचे पॅरामीटर्स आहेत त्याच्यावरती आपण काम करतो.
ओके. आणि आपला हा व्हिडिओ पाहून जर कोणाला खरेदी करायची इच्छा असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
अं, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight five zero one six zero nine zero seven आणि माझ्या वेबसाईटचं नाव आहे yo toys dot co dot in, Y O T O Y Z dot co dot in. आमच्या साईटला नक्की व्हिजिट करा आणि भरपूर खरेदी करा या दिवाळीला, आणि नाही तर आमच्या स्टॉलला भेट द्या. धन्यवाद.
खूप चांगला उपक्रम आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you ma'am, thank you.
तर मंडळी, हे होते योगेश कुलकर्णी, ज्यांचा यो टॉईजचा ब्रँड आहे स्वतःचा.
दोनशे रुपये, दोनशे रुपये.
फॅब्रिक टॉईज आहेत आणि या व्यतिरिक्त Fabric lantern सुद्धा आहेत, कंदील सुद्धा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, त्यांचे प्रोडक्ट खरेदी करायचे असतील तर मी त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यां- त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, हाईप आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.